आज उप वनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक नंदुरबार यांच्या कार्यालया समोर उपोषणास बसण्याचे कारण असे आहे की नंदुरबार रोहयो वनक्षेत्रपाल यांनी जाणून आपला भ्रष्टाचार लपविण्यासाठी माहिती देण्यास तयार नाही. तसेच नंदुरबार रोहयो वन विभागाच्या कार्यालयातून बोगस बिले तयार केलेल्या रेकॉर्ड गायब करण्यात आले आहे. तरी रेकॉर्ड गायब करणाऱ्या वन अधिकाऱ्यांवरती कायदेशीर गुन्हा दाखल करावा. नंदुरबार रोहयो वन क्षेत्रपाल यांच्याकडे माहितीचा अधिकार कायद्या 2005 अंतर्गत व भांगडा सोनपाडा नर्सरी व इतर कामाची माहिती मागितली होती, परंतु वन क्षेत्रपाल यांनी जाणून बुजून हेतुपुरस्सर माहिती देण्यास टाळाटाळ केली. म्हणून सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक व वन्यजीव यांच्याकडे प्रथम अपील दाखल केली असता प्रथम अपिलाय अधिकारी यांनी अर्जदार यांना विनामूल्य माहिती उपलब्ध करून देण्यात यावी असे आदेश दिले होते. तरी वन क्षेत्रपाल यांनी वरिष्ठ अधिकाऱ्याचे आदेशाला न जुमानता माहिती अधिकार कायद्याला केराची टोपली दाखवली. तसेच नंदुरबार रोहयो मध्ये भांगडा सोनपाडा नियत क्षेत्रात अतिक्रमण काढण्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करण्यात आला आहे, परंतु वन अधिकाऱ्यांनी बोगस बिले तयार करून भ्रष्टाचार केला आहे व ते बोगस बिलाचे रेकॉर्ड गायब करण्यात आले आहे. म्हणून ती माहिती देण्यास वन क्षेत्रपाल तयार नाहीत. तरी या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते कृष्णा निकम यांनी वेळोवेळी उप वनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक नंदुरबार यांना लेखी व तोंडी कळविले आहे, परंतु उप वनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक नंदुरबार हे या दोषी वन अधिकाऱ्यांना पाठीशी घालीत आहे. म्हणून आज रोजी मी एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाला बसलो आहे. तरी मला संपूर्ण माहिती न मिळाल्यास मी पुढील कायदेशीर पाऊल उचलणार आहे.
नमस्कार, मी कृष्णा निकम. आज उपवनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक नंदुरबार यांच्या कार्यालयासमोर उपोषणास बसण्याचे कारण असे आहे की नंदुरबार रोहायो वन क्षेत्रपाल यांनी जाणून बुजून आपला भ्रष्टाचार लपवण्यासाठी माहिती देण्यास तयार नाही. तसेच नंदुरबार रोहायो वन विभागाच्या कार्यालयातून बोगस बिले तयार केलेल्या रेकॉर्ड गायब करण्यात आले आहे. तरी रेकॉर्ड गायब करणाऱ्या वन अधिकाऱ्यांवरती कायदेशीर गुन्हा दाखल करावा अशी मागणी मी या लाक्षणिक उपोषणामार्फत करीत आहोत.